मागे झाले बरोबर.
नगरीतील तांबाटेवाडी या गावामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय सुधाबाबू खरे यांचे या
नुकताच या ठिकाणी रायगड जिल्हा परिषदेचे सन्मान्य माजी उपाध्यक्ष आणि तरुणांच्या गळ्यातील ताईत, सक्षम आणि कार्यदक्ष आणि कर्तव्यदक्ष, नुकताच या ठिकाणी सन्माननीय सुधाकर घारे यांचं सन्माननीय उपाध्यक्ष पाण्यामध्ये उभा न राहता या ठिकाणी आपण जर आतमध्ये आला तर आपण कार्यक्रमाला सुरुवातही करता येईल आणि कार्यक्रमाची शोभाही वाढेल आपल्याला.
आमचे परममित्र रायगड भूषण पुरस्कृत सन्माननीय अमितजी देशमुख यांचे नुकतेच
पक्षप्रवेश नाकारला, कारण मी मला एकट्याला पुढे जायचं नाहीये किंवा मला याला एकट्याला यायचं नाहीये. माझ्याबरोबर कमीत कमी 450 ते 500 कार्यकर्त्यांचा मी पक्षप्रवेश करणार आहे आणि तो पक्षप्रवेश कदाचित खालापूर तालुक्यातला सर्वात मोठा पक्षप्रवेश समजत आहे. म्हणून शाल ही प्रत्येक वातावरणामध्ये मायाची ऊब, शाल प्रेमाचं प्रतीक पुष्प आणि या प्रेमानं गुंफलेलं पुष्पाचं प्रतीक म्हणजे सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि श्रीफळ आणि सर्वांपर्यंत पोहोचवत आहेत. सर्वांनी आणखी साखरे यांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. मानरूपी सन्मान. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा. बुद्धीची देवता, 14 विद्या आणि 64 कलेंची देवता, शक्तीची देवता गणपती बाप्पा या ठिकाणी हातामध्ये बाप्पाची मूर्ती. ग्रामपंचायत तांबाटी सदस्य, ग्रामस्थ या सर्वांच्या ज्येष्ठ कार्यक्रमासाठी आपण जमलो, त्या कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत. तत्पूर्वी मी मगाशी जसं सांगितलं की माझं जरी स्वागत झालं असेल तरी माझा पक्षप्रवेश थोड्या दिवसांनी
अतिशय चांगलं काम तुमच्या माझ्या हातातून घडण्याची ही वेळ आलेली आहे. कधीतरी म्हणतात की जेव्हा काय ठरतो ना, ते ठरलेलं आहे. हे आपल्या माहिती आहे ठरतो. आमच्या कर्जत तालुक्यातल्या शेवटच्या आदिवासी वाडीवर जरी गेलात, तिथे पण तुम्हाला सुधाकर घारे नाव ऐकायला मिळेल. रिक्षा स्टँडला आलात, तिथेही सुधाकर घारे नाव ऐकायला मिळेल. ST मध्ये प्रवास करणारे प्रवासी असतील, तिथेही सुधाकर घारे ऐकायला. काही कामाला लागा हो सगळे. हा? कुठला तुमचा माहेर आहे? हा, गावात?
आम्ही प्रत्येक गावामध्ये जातोय. कर्जत तालुक्यामध्ये आम्ही 200 गावामध्ये गेलो, तिथल्या महिलांना भेटलो, सगळ्या कार्यकर्त्यांना भेटलो, त्यांना विनंती केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांच्या समस्यावर आपण काय करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. भाईंनी आपल्या पक्षाची जी ध्येय धोरण आहे ते आपल्यापर्यंत मांडली. मी जास्त काही वेळ घेणार नाही, अजून एक मिटिंग आहे, चतुर्थी आहे, मी 2-3 मिनिटातच माझा विषय संपवतो. कारण आम्ही प्रत्येक गावात जात असताना आमच्या पक्षाची जी संकल्पना होती, त्या निवडणुकीच्या पूर्वी आपण गावात गेलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना भेटलं पाहिजे, आपल्या महिला भगिनींना भेटलं पाहिजे, आपल्या शेवटच्या माणसाला भेटलं पाहिजे आणि भेटून जी आपली भूमिका आहे ती खऱ्या अर्थाने ती भूमिका मांडली पाहिजे. ती भूमिका मांडून आपल्याला त्या पक्षाचे जी ध्येय धोरण आहे ती ध्येय धोरण मांडली पाहिजे आणि त्या ध्येय धोरणामधून आपल्याला ही निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला ही निवडणूक लढण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला कार्यकर्त्यांची तयारी केली पाहिजे. कार्यकर्त्यांची तयारी करत असताना आपण त्या गावात गेल्यानंतर आपण अनेक प्रकारच्या बूथ कमिटी तयार केल्या पाहिजेत. त्यामध्ये ज्येष्ठांची बूथ कमिटी तयार करतोय, महिलांची करतोय, युवकांची करतोय, विद्यार्थ्यांची करतोय, युवतींची करतोय, जेणेकरून आपल्याला त्या गावामध्ये कार्यकर्त्यांचं एक जाळं तयार केलं पाहिजे. कार्यकर्ते तयार केल्याशिवाय आपल्याला आपली संघटना वाढणार नाही. कार्यकर्ते घडले पाहिजेत, कार्यकर्ते वाढले पाहिजेत, ही भूमिका घेऊन आम्ही प्रत्येक गावात जातोय, सर्वांना विनंती करतोय. कारण आपल्या सर्वांच्या समोर एकच समस्या आहे, त्या विधानसभेमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आहे, सुधाकर घारे कुठून निवडणूक लढवणार? आपण त्याची काळजी करू नका. आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे आणि लढवताना आपल्या सगळ्यांच्या समावेश जिंकायची सुद्धा आहे. आज ही घेऊन आपण प्रत्येक गावात जातोय. तुम्हाला जी जी शंका आहे ती शंका दूर करण्यासाठी आम्ही गावागावात जातोय, प्रत्येक कार्यकर्त्याला भेटतोय. भाईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्या गावात ज्या समस्या आहेत त्या खऱ्या अर्थाने समस्या मी सुद्धा हाताळलेल्या आहेत. काका आमच्या बरोबर ते आम्ही अजितदादांना भेटलो, अजितदादांनंतर आम्ही कलेक्टरला सुद्धा भेटलो. कलेक्टरला भेटल्यानंतर आपल्याला त्या काही गोष्टींची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आचारसंहिता पडली, पण पुढच्या काळामध्ये भाईंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तुमच्याबरोबर ठामपणे राहणार आहेत. आणि ही जी समस्या आहे खऱ्या अर्थाने आपल्या गावात जे हॉस्पिटल येत आहे हे हॉस्पिटल एक चांगलं काम आहे, परंतु चांगलं काम असताना गावासाठी जर अडचणी तयार होत असेल तर पहिला आपल्याला गाव सांभाळणं गरजेचं आहे, गावाच्या त्या अडचणी सांभाळणं गरजेचं आहे. आपल्याला तुम्ही सांगितलं, भाईंनी सांगितल्याप्रमाणे जर गावामध्ये जर ते हॉस्पिटल आलं आणि चारी बाजूला जर गावाचे रस्ते बंद झाले, शेतकऱ्याचे रस्ते बंद झाले, तर त्याच्यावर नक्कीच आपल्याला पुढच्या काळामध्ये मार्ग काढणं गरजेचं आहे. आपल्या समोर आदिवासी लोक दैदया रडत होती, त्यांची घरं एक साईडला शासन पाडत होतं. आमदार सांगतात यांच्यावर गुन्हे दाखल करा, यांच्यावर कारवाई करा, अशा पद्धतीने काम करत असताना जर एक भाईंनी सांगितल्याप्रमाणे जर एक तालुक्याचा मतदारसंघाचा प्रमुख जर असं काम करणार असेल तर पुढच्या काळामध्ये अशा माणसावर विश्वास ठेवण्याचा काही अर्थ नाही. तर आपण बघितलं असेल अनेक ठिकाणी आपल्याकडे मोठी इंडस्ट्रीज आहे. इंडस्ट्रीजमध्ये आपण बघितलं असेल या परिसरामध्ये आम्ही जे काम करत असताना यांच्या भाषेचं कॉन्ट्रॅक्ट आहे, यांच्या भावाचा ठेका आहे, यांचं प्रत्येक गोष्टीमध्ये कमिशन आहे. इथे सगळ्या गोष्टींना अडचणी येत असेल भाई, आपण पाहिलं असेल इथे कुठल्याही प्रकारचा प्रकारचा रोजगार नाही. ज्या तुमच्या हक्काच्या परिसरामध्ये तुमच्या स्वतःच्या जमिनीमध्ये आपण जेव्हा बघतो तिथे अत्यंत चांगल्या प्रकारची इंडस्ट्रीज उभी राहिले, परंतु तिथे ठेका घेणारा माणूस लोकप्रतिनिधी आहे, ही सर्वात वाईट गोष्ट आहे. भाईंनी सांगितलं आपल्याला जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा आपण बियाणं बदललं पाहिजे आणि ती बियाणं बदलण्याची वेळ आली. भाईने असं सुद्धा सांगितलं का पुढच्या काळात हे पण बियाणं चाललं नाही तर भाई मी आपल्याला सांगतोय, मी अशा पद्धतीची तालुक्यामध्ये जमीन सुपीक करील का त्या जमिनीमध्ये इतके भरघोस पीक येईल का तुम्हाला बियाणं बदलण्याची वेळ येणार नाही. तर आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा आपल्याला सगळ्यांना घेऊन काम करायचं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले 18 पगड जातीला एकत्र घेऊन आपण एकत्र आलं पाहिजे. आपण सर्वांना सोबत जर घेतलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती नाही. आपल्याला शेवटच्या माणसापर्यंत आपण अनेक वेळा बघितलं असेल, कर्जत तालुका हा आदिवासी बेल्ट तालुका आहे. आदिवासी तालुक्यामध्ये आम्ही भाई जेव्हा जातो तेव्हा तिथे आवडीने सुधाकर घारेंचा चांगल्या पद्धतीने आदर सत्कार केला जातो. आपण जेव्हा जेव्हा माझ्या आदिवासी बांधवांना मी जेव्हा जेव्हा त्या अडचणीची गरज असते त्या काळात सुधाकर घारे त्यांच्या भावासारखा, त्यांच्या मुलासारखा, त्यांच्या मित्रासारखा त्यांच्या सोबत उभा राहतो. मी आपल्याला या प्रसंगी शब्द देतो, मी जास्त वेळ घेणार नाही आम्ही, कारण पुढची एक मिटिंग आहे. मला तुम्ही नंतर 7चा टाइम दिला होता, 9 वाजले, 2 तास लेट झाले. पण मी आपल्याला शब्द देतो, पुढच्या काळामध्ये ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आपण नक्कीच मार्गी लावू आणि आपल्याला ज्या रोजगाराच्या समस्या आहेत, आपल्या इंडस्ट्रीच्या समस्या आहेत, त्याही पुढच्या काळात मार्गी लावू. तर मी जेव्हा जेव्हा या परिसरामध्ये जात असतो, एक वेळ तर आपण दोघांनी इकडे फेरी मारली तेव्हा तुम्ही शिवसेनेमध्ये होते, तेव्हा तुम्हाला मी उलटा प्रश्न विचारला होता, तुम्ही ज्या माणसाच्या बरोबर काम करताय त्या माणसाच्या बरोबर तुम्ही त्यांचं नेतृत्व करताय, त्याच माणसाच्या विरुद्ध या गावामध्ये या परिसरामध्ये तीन तीन ठिकाणी लोक उपोषणाला भेटल्यात. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे. त्या दिवशी आपण शेवटी आपल्या घरी चहा प्यायला नेला होता, त्या दिवसापासून आमची दोघांची थोडं थोडं लव्ह मॅरेज वाढलं होतं. त्या दिवसापासून आमचं प्रेम वाढलं होतं. त्यानंतर अमोल शेठ असतील, बाबू शेठ असतील, त्या माध्यमातून त्यांनी आपल्यामध्ये पक्ष प्रवेश केला. आम्ही तुमच्या सुद्धा प्रवेशाची वाट बघतोय, तुमच्यासाठी आम्ही रेड कार्पेट टाकून ठेवलं, तुम्ही लवकर या. मी तर म्हणतो तुम्ही 400 लोकांची वाट बघू नका, तुम्ही एकटा या. छत्रपती शिवाजी महाराज एकट्याने सुरुवात केली होती. एकटे आल्यानंतर आपोआपच आपण संघटना बांधून संघर्ष करू. बाबासाहेबांनी सांगितलंय, शिका शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण त्या पद्धतीने पुढे जाऊ. मी सर्वांना पुन्हा एकदा शब्द देतो, आपण चांगल्या पद्धतीने काम करू आणि येणारी निवडणूक आपल्याला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लढायची सुद्धा आहे आणि जिंकायची सुद्धा आहे. एवढंच म्हणून थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.